Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी असणार आहे. कारण प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरातलं वातावरण हे आनंदाचं असावं, सुखसमृद्धीने भरलेलं असावं, आपल्या घरावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी असावा असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यामध्ये काहीही गैर नाही. आता अर्थात आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला कष्ट करणं देखील तितकंच गरजेचं आहे. पण बऱ्याचदा असं होतं की कष्ट करूनही आपल्याला त्या कष्टाला फळ मिळत नाही आणि म्हणूनच आपलं जे मन आहे ते उदास राहतं. मग आपण भरपूर सेवा करतो पण त्या सेवेमध्ये आपलं मन लागत नाही. त्यामुळे आजचा हा छोटासा जो उपाय आहे तो तुम्ही दररोज न चुकता जर केला तर अगदी 6 महिन्यांमध्ये तुम्हाला सकारात्मक आणि चमत्कारिक असा बदल पाहायला मिळेल. ज्या काही सेवा आहे त्या तुम्हाला चालू ठेवायच्याच आहे, ज्या आपण नित्यसेवा करत असतो त्या करणं गरजेचंच आहे. पण हे 3 शब्द तुम्हाला दररोज न चुकता म्हणायचे आहे. याला तुम्ही जादूचे शब्द असं म्हटलं तरीही हरकत नाही, पण तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, उपाय किंवा सेवा काय आहे हे सांगण्या अगोदर तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते की आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा आहे याचा अर्थ फक्त आपल्याकडे खूप सारी संपत्ती आहे, आपला बंगला आहे, गाडी आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा आहे हे कसं ओळखावं? तर तुमचं आरोग्य चांगलं असेल, तुम्ही निरोगी असाल, तुमचं घर संपूर्ण निरोगी असेल तर निश्चितच तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. कारण आरोग्य ही धनसंपदा असं म्हटलं जातं. त्यामुळे ज्याचं आरोग्य चांगलं आहे ना तो पुढे जाऊन धनसंपत्ती कमावू शकतो, पण ज्याचं आरोग्य चांगलं नाही त्याला असलेल्या संपत्तीचा देखील उपभोग घेता येत नाही. म्हणून जर तुमचं आरोग्य सुदृढ असेल तर देवाचे खूप आभार माना की देवाने तुम्हाला ही खूप मोठी संपत्ती दिलेली आहे. म्हणून लक्ष्मीचा संबंध केवळ पैशाशी न ठेवता आपल्या आरोग्याशी ठेवा. या व्यतिरिक्त आपल्या घरातलं वातावरण जर सकारात्मक विचारानं भरलेलं असेल किंवा मग आपल्या घरात कुठलीही परिस्थिती येवो, सुखाचा दुःखाचा प्रसंग येवो, पण जर आपल्या घरातले सगळे सदस्य आनंदाने राहत असतील, एकजुटीने राहत असतील किंवा आर्थिक परिस्थिती बिकट असूनही जर प्रत्येकजण समजूतदारपणाने पुढे पाऊल टाकत असेल तर निश्चितच आपल्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे असं समजावं. तर स्वामी भक्त हो, असो, आता आपल्याला कुठले 3 शब्द म्हणायचे आहे हे आपण जाणून घेऊया. तर हे म्हणण्यासाठी तुम्हाला कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त नित्यनियमाने हे एक काम करायचं आहे. समजा हे काम घरातील कर्त्या पुरुषाने केलं तर अतिउत्तम, नाहीतर मग घरातील महिलांनी केलं तरीही चालणार आहे किंवा दोघांनी वेगवेगळ्या पद्धतीने केलं तरीही त्याचा लाभच मिळणार आहे. तर तुम्हाला करायचं काय आहे, संध्याकाळच्या वेळेस जी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते किंवा जो प्रदोष काळ असतो ना, त्या काळामध्ये तुम्हाला हे छोटंसं काम करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की संध्याकाळच्या वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते आणि ज्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेस देवीची पूजा अर्चा होते किंवा काही ध्यानधारणा होतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य देखील करते. म्हणून ही वेळ आपल्याला पाळायची आहे. या वेळेमध्ये आपल्याला काहीतरी श्लोक, काहीतरी मंत्र आपल्या घरामध्ये म्हणायचे आहे. लहान मुलं असतील तर आपण त्यांना घेऊन म्हणू शकतात किंवा तुमच्याकडे TV आहे, मोबाईलवर आहे त्यावर जरी लावून दिलं तरीही चालेल, पण संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये मंत्रस्तोत्र हे लावलेच गेले पाहिजे. त्यामध्ये शुभम करोती येतं किंवा तारक मंत्र येतो, हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, ह्या ज्या काही गोष्टी आहे, रामरक्षा आहे, हे जर आपण दररोज संध्याकाळी लावून दिलं तर बघा काहीच दिवसांमध्ये तुम्हाला एक सकारात्मकता जाणवेल, तुम्हाला देखील खूप प्रसन्न वाटेल. आणि जेव्हा आपलं मन प्रसन्न होतं तेव्हा आपोआप आपल्या घरामध्ये सगळ्या काही गोष्टी चांगलंच घडू लागतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे एक काम करत जा. या व्यतिरिक्त आपल्याला कुठले असे 3 शब्द बोलायचे आहे, तर संध्याकाळची वेळ झाली की आपण दिवाबत्ती करतो, तशा पद्धतीने दिवाबत्ती करून घ्यायची आहे आणि यावेळेस आपल्याला 3 उदबत्त्या लावायच्या आहे. 3 उदबत्त्या लावायच्या, त्यातली जी एक उदबत्ती आहे ती आपल्या देवघरासाठी असणार आहे, दुसरी जी असणार आहे ती आपल्या पित्रांसाठी असणार आहे आणि तिसरी जी असणार आहे ती आपल्या वास्तूसाठी असणार आहे. कारण वास्तू तथास्तू म्हणत असते. ज्या घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद, कुलदेवतेचा आशीर्वाद असतो त्या घराची भरभराट होते आणि ज्या घरामध्ये पित्रांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो अशा घराची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्याला ह्या तिघांचाही आशीर्वाद संध्याकाळच्या वेळेस प्राप्त करून घ्यायचा आहे. तर पहिली जी अगरबत्ती असणार आहे, उदबत्ती असणार आहे, ती आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्या देवघरामध्येच फिरवायची आहे. ती कशा पद्धतीने, तर आपल्याला 3दा ओम नमो कुलदेवताय नमः असं म्हणायचं आहे. ओम नमो कुलदेवताय नमः, ओम नमो कुलदेवताय नमः असं तुम्हाला 3दा उदबत्ती फिरवून आपल्या देवघरामध्ये हा जो मंत्र आहे तो 3दा उच्चारायचा आहे. ही अगरबत्ती देवघरातच आपल्याला लावून द्यायची. दुसरी जी अगरबत्ती असणार आहे ती आपल्याला वास्तुदेवतेच्या नावानं म्हणायची आहे. आता तुम्ही जर तुमच्या घरामध्ये वास्तुपुरुष ठेवलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही उदबत्ती फिरवायची आहे आणि ही उदबत्ती फिरवत असताना संपूर्ण घरभर फिरायचं आणि ओम नमो वास्तुदेवताय नमः, ओम नमो वास्तुदेवताय नमः असा मनातले मनात जप करायचा आहे. कमीत कमी 3दा म्हणा, यापेक्षा जास्त वेळ तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे, पण संपूर्ण घरभर आपल्याला म्हणायचं आहे. जेवढे रूम असतील तेवढ्या रूममध्ये, किचन असेल किचनमध्ये, हॉलमध्ये सगळीकडे फिरवायचं आहे. आणि त्यानंतर ही जी अगरबत्ती आहे ती आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी लावायची आहे. आता अगरबत्ती लावण्यासाठी छोटे छोटे प्लास्टिकचे अगरबत्ती स्टँडही मिळतात, ते सरळ आपण दरवाजाला चिटकवू शकतो किंवा भिंतीवरही ते चिटकवता येतात. तशा पद्धतीने देखील तुम्ही उदबत्ती त्या ठिकाणी मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावू शकतात किंवा जर स्टँड असेल तर त्या ठिकाणी जरी उदबत्ती लावली तरीही चालणार आहे. आता तिसरी जी उदबत्ती असणार आहे ती पितृदेवतेंच्या नावाने आपल्याला लावायची आहे. आता ही कुठे लावायची, तर आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण भिंत आहे, मग ती हॉलची असू द्या किंवा मग एखाद्या बेडरूमची असू द्या किंवा देवघर असेल तुमचं तर त्या ठिकाणची असू द्या, पण दक्षिण दिशेलाच आपल्याला ही उदबत्ती फिरवायची आहे हे लक्षात घ्या. शक्यतो आपला जो हॉल आहे त्या हॉलच्या दक्षिण दिशेला तुम्ही ही अगरबत्ती फिरवू शकतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी फिरवताना देखील आपल्याला ओम नमो पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. कमीत कमी 3दा, जास्त वेळेस तुम्ही म्हणू शकतात.
आता ही अगरबत्ती कुठे लावायची, तर हे बघा, तुम्हाला जर ही अगरबत्ती मुख्य दरवाजावर लावायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लावू शकतात किंवा तुमची गॅलरी वगैरे दक्षिण दिशेला असेल तर तुम्ही गॅलरीमध्ये जरी ही उदबत्ती लावून दिली तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने दररोज न चुकता आपल्याला ह्या 3 अगरबत्त्या लावायच्या आहे आणि तिघांचंही स्मरण करून आपल्या घराच्या भरभराटीसाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. आता 3 शब्द कुठले होते पुन्हा एकदा सांगते. सगळ्यात अगोदर ओम नमो कुलदेवताय नमः, दुसरं ओम नमो वास्तुदेवताय नमः आणि तिसरं ओम नमो पितृदेवताय नमः. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही लिहून घेऊ शकतात किंवा मग ते पाठ करायला काहीही अवघड नाही. अशा पद्धतीने तुम्ही आजपासून जेव्हापासून हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून हे करायला सुरुवात करा. बघा तुमच्या घरामध्ये अलौकिक असे बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, एखादी गोष्ट जर आज आपण केली तर लगेच उद्याच्या उद्या आपल्याला काहीतरी फरक जाणवेल असा त्याचा अर्थ घेऊ नका, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य लागत असतं आणि आपण किती विश्वासाने ह्या गोष्टी करत आहोत हे देखील महत्त्वाचं असतं. म्हणून सातत्य ठेवा. सातत्य जी व्यक्ती ठेवते तिला 100% अनुभव मिळतात म्हणजे मिळतातच. त्यामुळे स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय किंवा छोटीशी सेवा तुम्ही दररोज करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. तुम्हाला याचा अनुभव आल्यानंतर कमेंटमध्ये देखील तसं सांगा, कारण तुमच्यामुळे इतरांना देखील त्याचं मार्गदर्शन मिळेल आणि ते देखील अशा पद्धतीची सेवा सुरू करतील. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.